श्री स्वामी समर्थ. शाकंभरी देवी, शताक्षी देवी कशी प्रकट झाली? तर ऐका ही देवीच्या अवताराची कथा. कथा ऐकण्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. शाकंभरी देवी म्हणजे दुर्गा देवीचा अवतार. या देवीला शाकंभरी देवी असे का म्हटले जाते ते ऐका. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करत होता. त्याचे नाव होते दुर्गमासूर. तो अत्यंत बलवान, पराक्रमी होता. या दुर्गमासुराला देवांचा, मानवांचा फार राग यायचा. दुर्गमासुराने दुष्टनीतीचा अवलंब करण्यासाठी तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्याचे ठरवले. हा दुर्गमासूर तीव्र तपश्चर्या करू लागला. या तीव्र तपस्येला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेव त्या राक्षसाला म्हणाले, मी तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. तू जो वर मागशील तो मी तुला देईन. त्या राक्षसाने संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडे असावे, संपूर्ण मंत्रशक्ती माझ्या हाती असाव्यात, मला कोणी हरवू शकणार नाही, देवांना मी माझ्या शक्तीने पराभूत करावे, ब्रह्मदेवांना असा वर मागितला. ब्रह्मदेवानी मनातले सर्व काही जाणले आणि तथास्तु म्हणून वर दिला. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे सर्व सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले, सामर्थ्य लोप पावले. देव, मानव, ऋषीमुनी तेजोहीन झाले, शक्तिहीन झाले. वरदानामुळे शक्ती संपन्न बनलेला दुर्गमासूर सर्वत्र हाहाकार करू लागला. संपूर्ण जगावर अन्यायाची, असत्याची सत्ता सुरू झाली. या दुर्गमासुराने मानवांना, ऋषींना तसेच सर्व सजीव सृष्टींना अन्न पाणी मिळू नये म्हणून शक्ती सामर्थ्याने दुष्काळ पाडला. या दुष्काळामुळे पृथ्वीवरील पाणी नाहीसे झाले, वनस्पती नाहीशा झाल्या. अन्न पाण्याविना सर्व सजीव सृष्टी तळमळू लागली. हा दुष्काळ 100 वर्ष पृथ्वी तलावर पडला होता. पृथ्वीला तडे पडू लागले होते. ना खाण्यासाठी अन्न, ना पिण्यासाठी पाणी होते. संपूर्ण पृथ्वी कोरडी पडली होती. शेवटी सर्व देव, ऋषीमुनी, मानव अरण्याकडे धावले आणि खोल गुहेत लपून बसले. दुर्गमासुराचे पृथ्वीवरील विनाश करण्याचे कार्य चालूच होते. गुहेत लपलेल्या देव, ऋषीमुनी आणि मानवाकडे या दुर्गमासुराचे लक्ष गेले नाही. महिषासुराचा वध झाल्यानंतर जगज्जननी आई पार्वतीने म्हणजेच आई महिषासुरमर्दिनीने सर्व देवांना, मानवांना, ऋषीमुनींना वचन दिले होते की ज्या ज्या वेळी पृथ्वीवरती संकट येईल त्या त्यावेळी मी तुमच्यासाठी धावून येईन. आदिमातेशिवाय आपल्याला कोण तारू शकणार नाही. म्हणून सर्व देव, ऋषीमुनी जगन्मातेला शरण गेले. आदिमातेने दिलेले वचन त्यांना आठवले. सर्व देव, सर्व ऋषीमुनी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता पार्वतीची उपासना करू लागले, तळमळीने प्रार्थना करू लागले, देवीचे स्तवन करू लागले. आदिमातेला दया आली. पृथ्वीवर झालेली ही दयनीय स्थिती पाहून, सजीव जीवांची झालेली तडफड पाहून जगन्माता धावून आली. सर्व देवांसमोर, ऋषीमुनींसमोर एक दिव्य प्रकाश पडला. त्या प्रकाशातून देवी प्रकट होऊन सर्वांच्या समोर आली. तिने आपल्या शक्तीने दुर्गमासुराचा वध केला. जे काही वेदांचे ज्ञान होते ते ऋषीमुनींना परत दिले. देवांचे जे काही अधिकार होते, ज्या काही शक्ती होत्या त्या देवांना परत केल्या.
पृथ्वीवरील सजीव जीवांची झालेली तडफड पाहून देवीला दुःख अनावर झाले. देवीच्या संपूर्ण शरीरावरती 100 डोळे निर्माण झाले. ही अशी स्थिती पाहून देवीला अश्रू अनावर झाले. देवीच्या 100 नेत्रांतून अश्रू वाहू लागले. पौष अष्टमीपासून ते शाकंभरी पौर्णिमेपर्यंत देवी रडत होती. या प्रत्येक पडणाऱ्या अश्रूचे पृथ्वीवरती पडल्यावरती जलामध्ये रूपांतर होत होते. सर्वत्र पाणीच पाणी दिसू लागले. सर्व पृथ्वी जलमय झाली. पृथ्वीवरील पाण्याची चिंता मिटली. आई जगदंबेने, जगज्जननीने, माता पार्वतीने आपल्या अंगावरती 100 नेत्र निर्माण करून त्यातून पृथ्वी जलमय केली. 100 म्हणजे शत आणि अक्ष म्हणजे डोळे, म्हणून या पार्वती देवीच्या अवताराला शताक्षी देवी असे म्हणून ओळखले जाते. असा झाला शताक्षी देवीचा अवतार. या शताक्षी अवतारामुळे पृथ्वीवरील पाण्याची चिंता मिटली, पण पुढे जेवणासाठी, खाण्यासाठी अन्न, फळे, भाजीपाला नाही म्हणून देवीने दुसरा अवतार धारण केला. चतुर्भुजा असणाऱ्या या देवीच्या एका हातात बाण, एका हातात धनुष्य, तसेच एका हातात कमळ आणि एका हातात पालेभाज्या, फळे आहेत. देवीने धनुष्याने बाण आकाशात मारला, त्यातून फळे, फुले, कंदमुळे, पालेभाज्या, झाडे उत्पन्न झाली. सर्व डोंगर हिरवेगार दिसू लागले. झाडे झुडपे पाना फुलांनी फळांनी बहरली. सृष्टीमध्ये नवचैतन्य निर्माण झाले, नवीन ऊर्जा निर्माण झाली. या अवतारातून भाज्या, फळे, कंदमुळे उत्पन्न झाली. भाजीपाला देणारी देवी म्हणून देवीला शाकंभरी या नावाने ओळखले जाते. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळावळ
रुचकर अन्न आपल्या स्वतःच्या हाताने तयार केले.
जगज्जननीने आईच्या मायेने सर्वांना ते पोटभर खाऊ घातले. सर्व सजीव सृष्टीला तृप्त केले. हे सर्व पौष पौर्णिमेला घडले म्हणून आपण त्या दिवशी ही पौष पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी करतो. या दिवशी देवीला 64 पालेभाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. बाजारात मिळणारी जी काही फळे असतील, पालेभाज्या असतील, कंदमुळे असतील, शाकंभरी पौर्णिमेला या सर्व कच्च्या पालेभाज्यांचा नैवेद्य मांडून पूजा केली जाते. मातेने आपल्यासाठी एवढे कष्ट घेतले, अवतार घेतला याची जाणीव राहावी म्हणून ही पौर्णिमा आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी करतो. शाकंभरी अवताराची, शताक्षी अवताराची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.